गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं आधी स्वागत करतो. मित्रांनो, माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे सर्वांना आवडेल की ना आवडेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी माझा प्रथम पहिलाच व्हिडिओ माझ्या मुलीपासून सुरुवात करतोय. बघूया आता तिची शाळेची आज सकाळचे नऊ वाजलेले आहेत, ऋषालीची शाळेची वेळ झाली. बघूया ऋषाली काय करते आता, घरात जाऊन बघूया.
मी कुठून नाही आलो पण आहे आणि
मी जातो आता घरामध्ये, ऋषाली बघूया काय करते.
एकही नाही तुझ्या पण घरात एकही नाही
ऋषाली ऋषाली आली. ऋषाली जेवण करते. ऋषाली काय करते?
म्हणा जेवते
जेवते.
जेवते. शाळेत जाणार आहे का?
हा.
काय काय
हा का? काय खाते, काय बनवले आज?
म्हणा आई ना वांगण भात.
आईने काय बनवले?
वांगण भात.
वांगण भात.
हा.
तर वांगण भात खाऊन किती दिवसभर जाशील का शाळेत?
हा.
हा का?
आई रसदी.
म्हणा पाच म्हणा म्हणा मग आईचा वांगण भातच राहत आहे.
रसा दे आहे तिला. बघा हे चुलीवरचं जेवण.
कालवान शहरात कसा चांगला चांगला राहत आहे, आपला खेडेवर कसा आहे, पण जे कालवान खातो करतो.
औ
मागच्या जुन्या लोकांना असाच कालवान आम्ही असाच बनवून खायचो.
आवाज आहे. हा.
भाजी कशाची पण भाजी करायची खायची. विचारणार त्याला अजून.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो ऋषालीचं जेवण झालंय. आता ऋषाली निघाले शाळेमध्ये. आता ऋषाली ऋषाली काय करते?
कुठं घालते?
बूट घालते का? बघा स्वच्छ पुस पुसून कापडाने पुसून ऋषाली बूट घालते. आता शाळेत पाय पाय जाणार आहे का?
नाही, गाडीवर.
मग गाडीवर जाणार आहे? कोणाच्या गाडीवर? आणि आमच्या तुमच्या?
आमच्या.
बरं बरं. बघा ऋषाली शाळेला निघाली. स्वतःचे काम स्वतःचे काम स्वतः करते का तू?
हा.
हा का?
लोक इसरीते आंघोळ करीते म्हणावा.
आंघोळ केली का नाही?
केली.
केली का? आवर आवर लवकर, टाइम होईल, तास राहतोय ना.
हा.
बघा ऋषालीने लावलेली. ऋषाली ही वालपापडी तू लावली का?
हा.
हा का? पाणी घालते का दररोज?
हा.
बघा ऋषालीने ही लावलेली वालपापडी, खूप अशा शेंगा आल्या तिला, सुंदर. खूप मोठं बाग आहे ऋषालीचं इथे वालपापडीचं. आवर ऋषाली, झाली का नाही?
आवर आवर आवर. झाले का? निघाले का आता? बघा ऋषाली निघाली शाळेमध्ये. तर ऋषाली ह्या गाडीने जाशील का तू?
हा.
मी ऋषालीला गाडीवर सोडतो. आमचं गावापासून आमचं शाळेपासून आमचं घर एक दोन किलोमीटर आहे, त्याच्यामुळे तिला दररोज गाडीने घेऊन जावं लागतं. चला तर मग आता जाऊया गाडीला, गाडीने ऋषालला सोडतो मी. तर ऋषाली. नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो ऋषालला घेऊन शाळेमध्ये. मग आमची आमच्या घरापासून दोन तीन किलोमीटर दोन किलोमीटर शाळा आहे, एक ते दोन किलोमीटर. त्याच्यामुळं ऋषालला दररोज घेऊन जावं लागतं ना ऋषाली?
हा.
हा, तुला पाय पाय जायला काय होतंय? रस्ता लय भीती वाटते का इकडे जायला?
हा.
हा का? म्हणून दररोज तिला घेऊन जावं लागतंय. तर आता मी चाललो ऋषालला घेऊन. खूप गाड्या राहत्या, ते रस्ता काय एवढा चांगला नाही ना, त्यामुळं लगेच गाडी धडधाड करते. खूपच खड्डे आमच्या रस्त्याला ना ऋषाली?
हा.
किती वाजता येशील आता ऋषाली?
मी पाच वाजता.
पाच वाजता येशील का?
हा.
जेवण भेटतंय का दुपारी तुम्हाला?
हा.
हा का? खेळतात का तुम्ही?
हा.
कंचा कंचा खेळ खेळायचे?
आम्ही कबड्डी आणि खो खो.
तो काय खेळायचे?
हा.
बघा मुलांना शाळेमध्ये खूप असे मजा असते. खरंच बालपण हे आठवणीतले दिवस राहतात. खूप मजा असते शाळेमध्ये. किती मोठा झालो तरी ते दिवस विसरत नाही माणूस. रस्ता खूपच कठीण आहे, लईच खड्डे पडले त्या रस्त्याला.
राजकारण.
पिशी पडली ऋषाली झाडाला. चला मित्रांनो, हे शिंदीचं झाड दाखव. हे शिंदीचं झाड आहे मित्रांनो, शिंद फळा येतात याला. चला आता ऋषालला घेऊन चाललोय. ही आमच्या गावची एक विहीर आहे इथं पुढे. आम्ही बाराही महिने त्या विहिरीचं पाणी पितोय. सर्वच मानेरचे आमच्या गावचे जॉबवाले दाखव गं विहीर ऋषाली. हे विहीर आहे इथं, खूपच जुनी. तिला काळन काळ होऊन गेलाय मित्रांनो. या विहिरीला शंभर वर्ष झाले असतील तेव्हापासून ही विहीर आहे.
शंभर वर्ष तरी होतच का?
मग शंभर वर्ष झालं असं ऋषाली तेव्हापासून मला आठवत नाही. पिढ्यान पिढ्या गेल्या आणि विहीर तशीच आहे, पाणी पण तसंच आहे. आता ऋषाली इकून गेल्या गेल्या ऋषाली जाते शाळेत नाही जात, आणि इथं जाते कुठं दुकानामध्ये जाते ना ऋषाली, बरोबर आहे का?
हा. हा.
शाळेत खाऊ आणून देत नाही ना, त्याच्यामुळे ऋषाली खाऊ घेईल, खाऊन घेईल मग जाईल शाळेमध्ये. हे आजचं आमचं गाव आलं, खेडे गाव आहे, सगळे घर कौलारू होते इथं. बैल घेऊन चालले काका. चकुले चल. ऋषाली गेली आता दुकानामध्ये, बघूया दुकानातून काय आणते ते ऋषाली. तिला शाळेत जाण्या अगोदर दुकानात जावं लागतं. बघूया ऋषाली काय घेते. खाऊ घेईल आणि इथेच खाईल. शाळा इथून त्या तिथं शाळा आहे, ही शाळा आहे. या शाळेमध्ये ऋषाली काय काय जाईल. काय ऋषाली इकडं. नमस्कार मित्रांनो, ऋषालीने बघा पोंगा घेतलाय, पोंगा खाऊ राहिले. आता पोंगा खात खात जाईल. कुठं जाईल? शाळेत जाशील ना? आता ऋषाली जाईल पोंगा खात खात शाळेमध्ये. जावे इकडं.
घालून देतात.
हात गुतला का? जाय होय.
आम्हाला कोण म्हणेल तुम्ही ना ते तुम्हाला.
त्यामुळे ऋषाली चालली शाळेमध्ये. नमस्कार मित्रांनो, चालली ऋषाली बघा शाळेमध्ये. ऋषाली चालली का? जाय मग आता काय कुठं फिरू नको बरं का उन्हात अनात. ही आमच्या गावची झेडपी शाळा, या शाळेमध्ये ऋषाली शिकते. मित्रांनो, मी आत्ताच ऋषालीला शाळेमध्ये सोडून आलो. आत्ता दिवसभरात जे काही लहान मोठे काम असेल ते आता मी करेल. तसेच हा व्हिडिओ आवडलाच तर सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याबद्दल माझ्याकडून काही छोटे मोठे चुका होतीलही, त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो. सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.